नमस्कार. आपल्या घरावर कावळे, कबुतर अशी पक्षी फिरत असतात आणि कबुतर वेगवेगळ्या झाडांच्या बिया खातात. कोणी पिंपळाचं त्याच्या उमराचं बी खातं, कोणी काय पिंपळाचं बी खातं, काय खातं आणि त्यांच्या शीटमधून, त्यांच्या घाणीतून ती बी आपल्या घराच्या छतावर, पाईपाच्या तिथे कुठल्या तरी कोपऱ्यात पडतात. आणि हे पडलेलं बी, झाड असं चिवट असतं त्या पिंपळाचं तर, की ते कुठेही उगवायला लागतं आणि मग सुरू होतं त्याचं आपल्या घरावर अतिक्रमण. ते काढायचं म्हणून आपण सुरुवातीला हात पोचेल तिथपर्यंतच्या फांद्या काढतो, मग ते उपटून टाकायचा प्रयत्न करतो आणि पुन्हा आता वाटतं की हा चला बरं झालं हे आपण उपटून टाकलेलं आहे, पण ते मूळ निघालेलं नसतं, फक्त तोडलेलं असतं. आपण पुन्हा त्या तोडलेल्या झाडाला ते पकडतं आणि पुन्हा उगवायला लागतं, पुन्हा त्याचं झाड होतं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं, अशी अवस्था येते. प्रत्येक वेळेला आपण हा प्रयत्न करतो घरी, तुम्हाला आठवत असेल. पण कधी आपल्या टॉयलेटमध्ये टाकायचं ॲसिड त्या झाडाच्या मुळाशी टाकून बघितलंय का? एकही फांदी न तोडता, एकही फांदी तोडू नका, अजिबात तोडायची नाही फांदी, पण त्या झाडाच्या मुळाशी जिथून ते उगवलंय त्याच्यात ॲसिड टाकून बघितलंय का? एकदा करून बघा काय मजा येते. तुम्हाला लक्षात येईल की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झाड मलूल झालंय आणि चौथ्या पाचव्या दिवशी जळून गेलंय, पुन्हा ते उगवत नाहीये. हे मुळाशी ॲसिड टाकण्याचं काम शिकायला हवं. शरद पवारांच्या विषयात आपण एक कथा ऐकतो. कथा किती खरी किती खोटी याबाबतच्या सगळ्या साशंकता आहेत. ती कथा अशी आहे की महाराष्ट्र भवनच्या बाहेर झाड होतं, ते झाड ट्री ट्रिब्युनल काढायची परवानगी देत नव्हतं, मग काय करायचं हा प्रश्न पडला. मग पवार साहेबांच्याकडे गेले, ते म्हणाले पार घाला, मोरचूट टाका आणि मग ते झाड वाळून जाईल, मग वाळलेलं झाड तोडायला परवानगी मिळते आणि झाड तुटलं. पवार साहेबांचं मोरचूट टाकणं हे आपण किती पवार धूर्त आहेत हे सांगायला कथा सांगत असतो. अनेक जण ती फॉरवर्ड सुद्धा करतात. ही कथा पवारांच्या विषयात सांगताना आपण मात्र त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला घाबरतो, टाळतो की करत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. असंख्य प्रश्न विचारले जातात, असंख्य प्रश्न. त्या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं एकाच व्हिडिओ देता येतील असं अजिबात नाहीये. प्रश्न काय काय? अद्यापपर्यंत एवढ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात शरद पवारांचं नाव येऊन सुद्धा शरद पवारांना अटक का नाही झाली? यासाठी भाजपला आम्ही सत्ता दिली का? का पवारांना अटक नाही? प्रश्न क्रमांक 2, आदित्य ठाकरे रिया, माफ करा, त्या हिरो हिच्या प्रकरणामध्ये, दिशा प्रकरणामध्ये अजून आत का गेलेला नाही?
सुशांत सिंग प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेवर का कारवाई नाही? जेलमध्ये येताना का दिसत नाही? अरे हो, खरंच का दिसत नाही? काय करताय सरकार, असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो. अजित पवारांना उजळ माथ्याने सरकारमध्ये सहभागी करून का घेतलाय? छगन भुजबळांना सरकारमध्ये सहभागी करून घेण्याचं कारण काय? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. मग हिंदुत्वासाठी केलं काय? तो बडगुजर कशासाठी घेतला? याला का घेतलं? अशोक चव्हाणांना भाजपमध्ये का बरं घेतलं? एवढे आरोप करून चक्की पिशिंग पिशिंग म्हणाले, अजित पवार का सोबत आहेत? हे असे असंख्य प्रश्न आपण विचारत असतो आणि प्रश्नाच्या उत्तरादाखल काय बोलावं असा प्रश्न अनेकांना पडतो. आणि मग भाजपवाले बदललेत, फालतू झालेत, फडणवीसांचं सरकार स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी आहे, हे कोणालाही तुरुंगात घालू शकत नाहीत, असा प्रश्न आपल्या मनामध्ये सहज येऊ लागतो. चला जरा पुढे जाऊया. मंडळी, जेलमध्ये गेलेले किती दिवस जेलमध्ये राहिले आहेत सांगू शकाल? संजय राऊतला जेलमध्ये पाठवलं, काय काय प्रकरण होती? त्या बिचाऱ्या स्वप्ना पाटकरांना शिव्या घालण्याचं प्रकरण होतं, नंतर घोटाळ्या पत्राचाळाचं प्रकरण होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये संजय राऊत 100 दिवस आतमध्ये राहिले, 100 दिवसाच्या वर नाही. थोडेफार जास्त दिवस अनिल देशमुख आतमध्ये राहिले, जास्त नाही. त्यानंतर लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी भाजपला पराभूत करत चांगलं यश मिळवलं. तुरुंगात व्यवस्थेने खूप काळ राहता येत नाही, अपराध लवकर सिद्ध होत नाही, तुरुंगात ठेवता येत नाही, अपराध सिद्ध होत नाही आणि मग ही माणसं बाहेर येऊन तुरुंगात टाकल्याचा फायदा उचलत राहतात ना, सहानुभूती मिळवत राहतात. मग कुणी नरकातला स्वर्ग छापतं, तो कुणी जेलमधल्या दिवसावर पुस्तक काढतं, कुणी मग उंदरालाच काय हे म्हणतं, टरबुजा म्हणतं, काय काय असं होत राहतं सगळं. ही व्यवस्था आपण निर्माण केलेली नाही, ही व्यवस्था हिंदुत्ववाद्यांनी निर्माण केलेली नाही, तर ही व्यवस्था त्या लोकांनी निर्माण केली आहे की ज्या अडचणीत आल्यावर त्यांना सहजपणे सुटता येऊ शकेल. मग अशा वेळी या माणसांना तुरुंगात टाकून आमचा कार्यभाग साध्य होणार आहे का? आम्हाला काय साध्य करायचं आहे? आमचा हेतू काही लोकांना तुरुंगात टाकणे आहे का? अजिबात नाही.
लोकांना तुरुंगात टाकणे ही आपली इच्छा नाही आहे. जे तुरुंगात जायच्या लायकीचे आहेत त्यांचा प्रभाव संपणे, त्यांची क्षमता संपणे हे आपलं काम आहे. जे उपद्रव करतायत त्या उपद्रवी माणसांना संपविण्यापेक्षा उपद्रव करण्याची क्षमता संपवता आली तर जास्त बरं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग तुरुंगात टाकून सहानुभूतीचा खेळ करण्यापेक्षा त्यांना तुरुंगाच्या बाहेरच ठेवून काय काय करता येऊ शकतंय याचा विचार आपण करतो का? आणि काय काय केलंय त्याचा विचार करा. मुद्दा क्रमांक 1, शरद पवारांना तुरुंगात टाकलं नाही, मान्य आहे. मग जर टाकलं नाही तर पवारांच्या सोबत काय केलंय? ज्या शरद पवारांना देशाचा पंतप्रधान होण्याची स्वप्न बघायची होती त्या शरद पवारांना त्यांचा पक्ष विधानसभेत 10 जागांपुरता मर्यादित करावा लागला, हे यश नाही आहे का? उपद्रव्याची उपद्रव शक्तीच कमी करून टाकली. पॉवर संपविणे त्याला म्हणतात, पॉवर. आणि जेव्हा पॉवर संपते, म्हणजे शक्तिमान नसताना शक्तिमान बनून ड्रेस घालून उगाचच छतावर जाऊन गरगरत उडी मारली तर थोबाडावर आपटायची पाळी येते, तसं गंगाधर ही शक्तिमान आहे हे ज्याला कळतं तो गंगाधरच्या मागे नाही लागत, शक्तिमानची पॉवर संपविण्याच्या मागे लागतो. आणि तेच घडलंय. शरद पवारांचा पक्ष आता केवळ नाममात्र उरलाय. उद्धव ठाकरेंचा पक्ष आता नाममात्र उरलेला आहे. त्यांचा उपद्रव करण्याची शक्ती असलेली जागा होती त्यांचा पक्ष, आणि तोच पक्ष बरोबर थांबवून आपण जे करायचं होतं ते साध्य केलेलं आहे. मग हे साध्य करणं आपण योग्य म्हणायचं की अयोग्य? अशा वेळी काही उपद्रवी शक्तींना डायल्यूट करून, थंड करून, न्यूट्रल करून कामात घेणं आणि त्यांची शक्ती कमी करणं हे आवश्यक असतं, आणि तेच घडतंय हे लक्षात ठेवा. त्यामुळं उगाच आपल्या माणसांच्या कृतीवर नाना शंका घेत हे सगळं चूक घडतंय असं म्हणणं बंद करावं, एवढीच माझी विनंती. नमस्कार.